एरंडोलचा कासोदा भडगाव रस्ता, नागरिकांच्या वेदनांचा आवाज. दिनांक एरंडोल शहरातील कासोदा चौफुली ते एक चक्रनगरी उद्यान या मार्गावरील कासोदा भडगाव रस्त्याची दुरवस्था दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. या रस्त्यावरील मोठ्या खड्डे, रस्त्याची अरुंदता आणि एक चक्रनगरी उद्यानजवळील धोकादायक वळण हे नागरिकांच्या जीवनात मोठा अडथळा ठरत आहे. कासोदा भडगाव रस्ता हा एरंडोल शहरातून भडगाव आणि कासोदा या मोठ्या गावांना जाण्याचा प्रमुख मार्ग असल्याने या रस्त्यावर मोठ्या वाहनांची तीव्र वर्दळ असते. यामुळे छोट्या वाहनांना आणि पैदल चालणाऱ्यांना या रस्त्यावरून प्रवास करणे अत्यंत कठीण झाले आहे. रस्त्यावरील मोठे खड्डे आणि अरुंद रस्ता यामुळे छोट्या वाहनांचा तोल जाऊन अपघातांची शक्यता वाढली आहे. विशेषतः एक चक्रनगरी उद्यानजवळील मोठे वळण आणि त्यावरील खड्डे हे अनेक अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. याबाबत स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की रस्त्याचे रुंदीकरण करून त्याची दुरुस्ती केली गेली पाहिजे. यासाठी स्थानिक प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. Prajanews Maharashtra या बातमी चॅनलमार्फत आम्ही या मुद्द्याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहोत. या बातमीला जास्तीत जास्त शेअर करून आपणही या मुद्द्याला पाठिंबा द्या.